दुसरा जो विषय आहे सभापती महोदया टी आर टी आय बार्टी सारथी आणि महाज्योती या चार संस्था महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांच्यासाठी काम करतायत आणि माग या सगळ्या संस्थांमध्ये निधीच्या बाबतीमध्ये प्रचंड मोठी तफावत होती माग ती तफावत दुरुस्त केली तर आता टी आर टी आयकडे एकोणीस हजार अर्ज आलेत बार्टीकडे पंचवीस हजार अर्ज आलेत सारतीकडे चाळीस हजार अर्ज आलेत हे कशासाठी आहेत बारा कोर्ससाठी टी आर टी आय बार्टी आणि सारथी बारा कोर्स साठी एवढे अर्ज आलेले आहेत आणि एकट्या महाज्योतीकडे सहाच कोर्स आहेत बारा कोर्स महाज्योतीकडे नाहीत तर महाज्योतीकडे सत्तर हजार अर्ज आलेले आहेत आणि म्हणून आम्ही सरकारकडे सातत्यानं मागणी करत होतो की तुम्ही व्या संस्थांना वेगवेगळ्या पद्धतीत निधी द्या मी सरकारचं विशेष अभिनंदन करतो माने देवेंद्रजींचं विशेष अभिनंदन करतो की यावर्षी महाज्योतीला चारशे त्रेपन्न कोटीचा आराखडा राज्य सरकारनं मंजूर केलेला आहे त्याबद्दल मी सरकारचं विशेष अभिनंदन करतो